नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज घरात पैसा टिकावा, सुखसमृद्धी नांदावी यासाठी काही तोडगे उपाय सांगणार आहे. पैसा येतोय पण टिकत नाही, घरात शांतता नाही, कायम काही ना काही अडचण येते. काय केल्यावर सगळं ठीक होईल? तर चला बघूया असे कोणते तोडगे आहेत जे केल्यावर घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नंबर 1, अमावस्या पौर्णिमा या दिवशी रात्री दही भात सुक्या कागदावर घेऊन त्यावर हळद कुंकू टाकावी व तो कागद मोरीच्या धक्क्यावर किंवा खिडकीवर रात्रभर ठेवावा व सकाळी जे उरेल ते कचऱ्यात टाकून द्यावे. परिणाम आपल्या घरातील अदृश्य शक्ती याने तृप्त होऊन घरात सुखसमृद्धी नांदते, घरात आनंदी वातावरण निर्माण होते. नंबर 2, रोज रात्री जेवताना कागदावर जेवणाचा घास काढावा व हात धुण्याच्या वेळेस तो उचलून बाहेर टाकावा व नंतर हात धुवावा. परिणामी आपले वास्तुपुरुष व आपले वास्तुदैवत प्रसन्न राहून घरात काही कमी पडत नाही. नंबर 3, खाण्यापिण्याचे बंधन पाळा किंवा पाळू नका, मात्र रोज देवाला तुपाचा दिवा लावावा. परिणामी लक्ष्मी स्थिर होते. नंबर 4, प्रत्येक शनिवारी व अमावस्येला पौर्णिमेला गोमूत्रात हळद टाकून त्याचा पट्टा उंबऱ्यावर ओढावा. परिणामी करणी भुताटकी अदृश्य शक्ती घरात असल्यास घर सोडतात व बाहेरून कोणतीही नकारात्मक शक्ती घरामध्ये येऊ शकत नाही. नंबर 5, सोमवारी आणि एकादशी दिवशी नारळ फोडू नये, कारण नारळ ब्रह्मांडाचे आणि ब्रह्मा विष्णू महेश यांचे प्रतीक आहे. त्या दिवशी नारळ फोडल्यास देवांना मार लागल्याचे दोष आपणास लागतात. नंबर 6, दाराशी गाय आल्यास तिला पोळी व गूळ न देता हाकलू नये, कारण गाय आपले संकट आणि दोष घेण्यासाठी येते. नंबर 7, आपले घरातील शिळे अन्न कुत्रा किंवा मुके जनावर यांना द्यावे. पंचमहायज्ञ केलेल्याचे पुण्य पदरी पडते. 8, दाराशी उन्हाळ्यात कोणी पाणी मागत असल्यास हातचे काम सोडून पाणी द्यावे, कारण उन्हाळ्यात तहानलेल्या व्यक्तीस किंवा मुक्या जनावरास पाणी देणे पाजणे हे महापुण्य आहे. नंबर 9, रस्त्यावर वृद्ध, अंध, अपंग, आजारी व्यक्तीला मदत हवी असल्यास जरूर द्यावी, ह्यासारखी पुण्य कमवण्याची संधी नाही. नंबर 10, महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा, उभा ठेवू नये. झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्याचा मान ठेवावा. मीठ सांडल्यावर त्याच्यावर पाय पडू नये म्हणून ते स्वच्छ पाण्यात टाकावे. मीठ समुद्रात असते, ते समुद्रापासून मिळते. लक्ष्मी समुद्रकन्या आहे. लक्ष्मी आणि समुद्राचा जवळचा संबंध आहे. भर सायंकाळी घरातून 3 वस्तू कोणालाही देऊ नये. पैसे, मीठ आणि झाडू ह्या वस्तू लक्ष्मीकारक आहेत आणि आपणास सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो म्हणून तिला घरातून जाऊन देऊ नये. दूध, दही, ताक ह्या वस्तू गायीपासून प्राप्त होतात म्हणून ह्याही लक्ष्मी स्वरूप आहेत, म्हणून त्या सायंकाळी कोणालाही देऊ नये. आपल्या घरातील देव्हारा बिना कलश असू नये. देव्हाऱ्यात डाव्या हाताला कलश जरूर स्थापन करावा. नारळ सोलून त्यावर ठेवावा. नारळाला शेंडी ठेवावी. उजव्या बाजूला दीपक ठेवावा.
पूर्वी काही घरामध्ये बहिणीचे, भावाचे किंवा नातेवाईकाचे मूल आपल्या मुलाप्रमाणे सांभाळत आणि मोठे करीत असत. नंतर ते मूल दुकान, शेती, व्यापारात घरच्याप्रमाणे मदत करीत. अर्धे आयुष्य एकत्र जात असत. काही कारणास्तव त्या मुलांना वेगळे करू नये, कारण हा मोठा तळतळाट लागतो आणि त्या घरातून लक्ष्मी निघून जाते. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये लक्ष्मी वास करत असते, म्हणून कुटुंब विभक्त होऊ देऊ नये किंवा विभक्त जाऊन राहू नये. घरातील वडीलधाऱ्याचा मान ठेवावा, कर्तव्याची जाणीव ठेवावी, कुणी आपणास मदत केलेली विसरू नये, कुणाशी कपट ठेवून वागू नये. सकाळी लवकर उठावे. महिलांनी अंगणात सडा रांगोळी आणि पुरुषांनी सूर्यनारायणास पाणी घालावे आणि देवाजवळ धूप दीप लावावा. सकाळी एखादा नियम ठेवूनच चहा घ्यावा, जसे तुळशीला पाणी घालून दिवा लावून चहा घ्यावा. हे सकाळी करा, मग दिवसभर आपल्या मनाप्रमाणे कामं करा. महिला आणि पुरुष यांनी आपले कोणतेही काम पटपट करण्याची सवय ठेवावी. थोड्या वेळाने करायचे काम आत्ताच करायची सवय ठेवावी. त्यांनी कंटाळवाणे होणार नाही, पण आवड हे ठेवून झटपट कामे केल्याने घरात स्वच्छता आणि आपोआप शांती नांदते. वरील पद्धतीत थोडे फार बदल केले तरी चालतील आणि आपणास त्याची सवय होईल. आशा करतो की ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल. धन्यवाद मित्रांनो.